जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा नव्या जोमाने काम करणार आमदार रोहित पाटील. तासगाव येथे नूतन जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा सत्कार संपन्न. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवारांना जनतेने चांगले मतदान करून निवडून दिले. मात्र तासगाव पंचायत समितीमधील पराभवाची जबाबदारी मी घेत असून येणाऱ्या काळात जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा नव्या जोमाने काम करणार, असे प्रतिपादन आमदार रोहित पाटील यांनी केले. ते तासगाव येथे नूतन जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांच्या सत्कार सोहळा प्रसंगी बोलत होते. सुरुवातीला आमदार रोहित पाटील यांच्या हस्ते सर्व नूतन सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील, ज्येष्ठ नेते अविनाश काका पाटील उपस्थित होते. आमदार पाटील पुढे म्हणाले की, मी कोणत्याच आव्हानाला कधीच घाबरलो नाही. जनतेच्या आशीर्वादाने पुन्हा नव्या जोमाने काम करणार असून पंचायत समितीत मी स्वतः जनतेचं काम करण्यासाठी बांधील आहे, अशी ग्वाही आमदार पाटील यांनी दिली. त्याचबरोबर जिल्हा परिषदेला मतदान करणाऱ्यांनी पंचायत समितीला वेगळा विचार केला असेल, असे निकालात दिसून आले. परंतु पराभवाला संधी म्हणून मी बघतोय. कोणीही नाउमेद होऊ नका, एका पराभवाने खचून जाऊ नका, नव्या ताकदीने पुन्हा जोमाने कामाला लागूया, असे आवाहन रोहित पाटील यांनी केले. यावेळी ताजुद्दीन तांबोळी, तालुका अध्यक्ष विश्वास पाटील, संजय पाटील यांच्यासह तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यातील सर्व नूतन सदस्य, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.